वास चांगला येतो की.
वा, चांगला येतोय.
मी तर खाली बसली, मामी हाका मार.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि अकरा वाजले आहेत आणि आता व्लॉग सुरू करत आहे. रुक्मिण शाळेत ना आली, आता भाग्यश्री राहिलेले आहे. आणि कोण दीदी? हा दीदी दीदी नंतर नाही येते, दीदी शाळा नंतर सुटते बारा वाजता. तू आली ना घरी? काय भाग्यश्री आणि रुक्मिणी आली शाळेवर. तू मागा चालली, भाग्यश्री आता आली ना. काय केलं बा आज, काय शिकवलं?
आज बेचा पाडा.
आज बरोबर आहे ना, आम्हाला ते ही शिकवलेलं धडा, म्हणजे आम्हाला जरा लेक्चर दिलं सरांनी. तुम्हाला जी पहिली पहिली ते चौथी पर्यंत शिकवाय होती ना, त्यांच्या त्यांच्याशी आज भेटा भेटू नाही.
मित्रांनो, भाग्यश्रीने काय आणलं बघायचं का? हे बघा, हे काय नारळ.
नारळ.
बघ रुक्मिणी किती छोट आहे बघाय. अगे यात काय नसतं बा, फोडून काय उपयोग नाही.
हाय काय ते असतं.
बघ हां
पुढे भाऊ
चला आपण तुझा नारळ तोडून आणला का कसा आणला?
खाली पडले.
खाली पडलेला आहे बाई, मग ठीक आहे. पण काय नसतंय नारळ न नवीन ह्याच्यामध्ये काहीच नसतंय.
वास चांगला येतो की.
वा चांगला येतोय, चांगला येतोय रुक्मी. <laughs>
आता चला फोडूया दुसऱ्या.
दुसरा पण आणलंय का?
त्या दिवशी केवढी मका होती, एवढी एवढीशी, आता किती मोठी झाली. मी हीच दाखवत मम्मीकडे आली, मम्मीकडे दिसते बसली बसली. मी तर खाली बसली, मम्मी हाका मारते. आल्या मी मकत बसली, कसलं भारी वाटतं, गार गार हवा येते, गार वाटतं समजे. कारण की लय दिवस झाले भिजवलेलं हे, अजून थोडं खाल्लं वल्लच आहे, थोडं वल्ल असं ही लागायसारखं नाही. ही अशी माती झाली आहे, त्याच्यामुळे not problem झाले, बसले तरी चालतं. किती दाट आहे बघा ना, मला लय आवडली आमची मग.
किती किती झाडं आहे ती हे पण पाहू शकता. म्हणजे तिथं एक बोराचं झाड, इथं ती शेवग्याच्या शेंगाचं, ही एक शेवग्याच्या शेंगाचं, आणि इकडं इकडं पण असंख्य आहे ते. आणि तिथं लिंबाची झाडं, ह्याची समधी समधी शेवगं ही असते हाय ते तिथं लयच भारी. आता मी मम्मीनं काढलेलं गवताचं गटर बांधते. गटर बघा कसलं मोठं होतं, कारण की हे गवतच बघून मी सांगू शकते की ते मोठं होतं. इथं गवत आहे, इथं गवत आहे, पुढे तर लय लांब आहे, तुम्हाला दाखवलं नाही असेल मी, पण लय लांब गवत. आज मम्मी तिथपर्यंत काढत गेले म्हणल्यावर तिथंपर्यंत लय लांब गेले, तिथपर्यंत गेली असेल. उभं राहिली मम्मी, तिथपर्यंत काढले. एवढं मोठं झालंय हा, एवढं मोठं अजून तरी मम्मी तिथं काढती आज. चला आपण मम्मीकडे जाऊन एकदा बघून येऊ अजून किती. मग तेव तेवढं समजा तिथनं तिथनं मी इथं आणलं. इथं एक होतं, तिथे एक होतं, तिथे एक होतं. मम्मी बास की ग, लय झालं. आम्ही लहान असताना ही फुलं कुठे गेली? हम्म. हे फुलं आहेत ना, ह्याचं आम्ही असं उधळून खेळायचे, एकमेकीच्या डोक्यावरून टाकायचं. आता पण कधी कधी आम्ही खेळतो तसंच या फुलांसोबत. फुलांचं लयच भारी. पण हे वेगवेगळ्या वेगवेगळ्या कलरचे असतात बरं का, हे खूप वेगवेगळ्या कलरचे असतात. मला लय आवडतं. मित्रांनो, मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या शेतात काय पिकवलं आहे किंवा कसं आलं आहे. आमचं शेत तर मला खूप आवडलं, तुमचं तुमचं शेत पण आम्हाला सांगा कसं आहे, काय तर सांगा असं. आमच्या जे मका आहे मका, तुमच्या शेतात काय पेरलं हे पण सांगा आम्हाला. हे काय पोरे घेऊ नको,
मला तुला एक गोष्ट द्यायला लावली मम्मीनं.
काय?
मम्मीनं तुला एक गोष्ट द्यायला लावली, देऊ का नको?
दाखव बाळा आणि इकडं
काय बा दाखव.
बघू तर जरा आणखी.
ही
ही ही तुला काल आणलेलं, तू घेऊन नाही गेली शाळेला.
रात्री चाललेली
आणि ही काढायला लावलं, ही मम्मीनं मागं घेतलंय. हे
का?
काय दाखव,
हे अडकवायचं आहे. आणि इकडं घालतात.
अडको बाबा तुला.
मी दाखव म्हणते तू अडकव म्हणते का तुझं.
मला बाबाला दोन दोन शिसे आणल्या. दोन दोन.
रुक्मिणकडे किती आहेत?
एकच आहे. एक दिदीची असणार बाळा, मग एक दिदीची असणार, एक दिदीची असणार कन्फर्म. कारण दीदी पण म्हणलेली, दीदी पण म्हणलेली, दीदी मला नाही म्हणलेली दीदी.
गरम हवा कुठं येते? हां, एक दिदीला एक तिला आणले, दोघींना एक एक.
दोन्ही पण घेऊन घेतले त्यानं. जसा टोक काढला नाही ती दिदीला दे.
हां, आणि टोक काढू नको ना, दिदी मार मारेल तुला.
जे टोक काढलाय ते दिला ना.
ती दी इकडे माघारी, माझी माघारी ती दी दी लवकर लवकर. मला फसवलं वय.